Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत स्वच्छतेचे महत्त्व निबंध मराठी. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. स्वच्छता ही आपली सवय बनवायला हवी. चांगले पर्यावरण आणि संस्कारांसाठी स्वच्छता महत्त्वाची आहे. चांगल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी शरीराची स्वच्छता आवश्यक आहे. सामाजिक आणि वैचारिक स्वास्थ्यासाठी आजूबाजूच्या पर्यावरणाच्या स्वच्छतेकडे लक्ष द्यायला हवे. स्वच्छता ही प्रत्येक व्यक्तीसाठी आवश्यक आहे. आपण कुठल्याही क्षेत्रात जरी असले तरी स्वच्छतेचे पालन सर्वांनी आवश्यक आहे. स्वच्छता बऱ्याच प्रकारची असू शकते, जसे सामाजिक, व्यक्तिगत, वैचारिक इत्यादी. आपण प्रत्येक क्षेत्रात स्वच्छतेचे पालन करायला हवे. विचारांची स्वच्छता आपल्याला एक चांगला व्यक्ती बनवते. व्यक्तिगत स्वच्छता आपल्याला रोगापासून वाचवते आणि सामाजिक स्वच्छता एक सशक्त समाज घडवते. म्हणून स्वच्छतेसाठी आपल्याला नेहमी कार्यरत राहायला हवे. व्यक्ती लहान असो किंवा मोठा, प्रत्येक वयात स्वच्छतेचे पालन करणे आवश्यक असते. जसे जेवणाच्या आधी हात धुणे, दररोज आंघोळ करणे, दातांची स्वच्छता ठेवणे, खाली तसेच उघड्यावर पडलेल्या वस्तू न खाणे, घराला स्वच्छ ठेवणे, घरात सूर्यप्रकाश तसेच हवा खेळती राहू देणे, वाढलेली नखे कापणे आणि स्वच्छ करणे, घरच नाही तर आजूबाजूचा परिसर देखील स्वच्छ ठेवणे, शाळा, कॉलेज इत्यादी सार्वजनिक स्थानावर कचरा न फेकणे इत्यादी गोष्टी स्वच्छतेसाठी आवश्यक आहेत. नेहमी ओला आणि सुका कचरा वेगवेगळा ठेवावा. यासारख्या अनेक गोष्टी आहेत ज्यांचे पालन करून आपण आपली स्वच्छता ठेवू शकतो. स्वच्छतेचे भरपूर फायदे आहेत. जसे स्वच्छतेची सवय आपल्याला खूप साऱ्या रोगांपासून संरक्षित ठेवते. कोणताही रोग शरीराला अपायकारक तर असतोच, पण यासोबत दवाखान्याचा खर्च देखील वाढवतो. खराब पाणी आणि अन्न खाल्ल्याने पिलिया, टायफॉईड, कॉलरासारखे रोग होतात. जास्त वेळ पडलेल्या खराब पाण्यात डास वाढायला लागतात, जे मलेरिया, डेंग्यू आणि चिकनगुनियासारख्या रोगांना आमंत्रण देतात. व्यर्थ रोगांना वाढवण्यापेक्षा आपण स्वच्छतेकडे लक्ष दिलेले केव्हाही चांगलेच. आणि म्हणून सर्वांनी स्वच्छतेचे नियम पाळायला हवेत. व्यक्तिगत स्वच्छतासोबत वैचारिक स्वच्छता पण खूप महत्त्वाची आहे. विचारांची स्वच्छता असेल तर आपण एक चांगले व्यक्ती बनतो. असा व्यक्ती स्वतःच्या विकासासोबत समाजाचा सुद्धा विकास करतो. भारत शासनाने स्वच्छतेचे महत्त्व समजावून स्वच्छ भारत अभियान देखील सुरू केले आहे. या अभियानाची सुरुवात 2 ऑक्टोबर 2014ला गांधी जयंतीच्या दिवशी सर्वप्रथम झाली होती.
पण फक्त शासनाच्याच प्रयत्नाने कुठलेही अभियान यशस्वी होत नाही, तर यासाठी देशातील लोकांची पण सोबत व मदत लागते. म्हणूनच सर्वच नागरिकांना मिळून स्वच्छतेचे पालन करायला हवे व जास्तीत जास्त लोकांना स्वच्छतेविषयी जागृत करायला हवे. तर मित्रांनो, आजचा हा निबंध कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.